Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये आज आपण स्पेशल असं व्हिक्टोरियन मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. Shaj Collectionच्या कोणत्याही वस्तूची ऑर्डर करण्यासाठी एक सिंपल प्रोसेस आहे. ती प्रोसेस मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तुम्हाला जे दागिने आवडतील त्यांचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आपल्या मोबाईलमध्ये आणि तो आपल्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. जर स्टॉक अवेलेबल असेल तर ऑर्डर घेतली जाते. ॲड्रेस आणि पेमेंट आधी द्यावं लागतं आणि पार्सल तुम्हाला मिळण्यासाठी एक आठवड्याचा वेळ दिला जातो. पार्सल कधी कधी लगेच सुद्धा मिळतं, कधी कधी जरा ॲड्रेस खूप आतला वगैरे असेल, गावचा असेल तर एखाद दिवस उशीर सुद्धा होऊ शकतो. ऑर्डर जेव्हा तुम्हाला रिसीव्ह होते, पार्सल जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हा पार्सल ओपन करतानाचा व्यवस्थित ओपनिंग व्हिडिओ बनवणं कंपल्सरी आहे. हा ओपनिंग व्हिडिओ डॅमेज किंवा चुकीची वस्तू आली किंवा काही प्रॉब्लेम असेल तर कंप्लेंट करण्यासाठी असतो. तर त्याच्यामुळे पार्सल ओपन करताना कायम लक्षात ठेवायचं की पार्सल ओपन करतानाचा व्यवस्थित ओपन ओपनिंग व्हिडिओ असायला पाहिजे. आजचं कलेक्शन हे मी स्पेशली डायमंड आणि स्पेशल म्हणजे व्हिक्टोरियन मंगळसूत्रांचं घेऊन आले आहे, कारण सध्या व्हिक्टोरियन मंगळसूत्रांचा खूप सुंदर असा ट्रेंड आहे आणि अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स त्याच्यामध्ये असतात, जसं मी आता स्वतःसुद्धा वेअर केलेलं आहे. आणि अतिशय छान छान डिझाईन्स ज्या खूप अफोर्डेबल प्राइजेसमध्ये मी तुम्हाला आता घेऊन आलेले आहे. ही मंगळसूत्र तुम्ही डेली वेअर करू शकता, ऑफिस वेअर करू शकता, तुम्ही कुठल्या इव्हेंटला जाताय, सिंपल साड्यांवर घालायचे, ड्रेसेसवर घालायचे, तर अशा कुठल्याही आउटफिटसोबत तुम्ही मॅच करू शकता, ज्यांना खूप सुंदर कानातल्यांचं कॉम्बिनेशन असतं आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी हेवी डिझाईन्स आणि सिंपल डिझाईन्स असं मिक्स कॉम्बिनेशन घेऊन आलेलो आहोत. तर सुरुवात करूया आजच्या मंगळसूत्रांना. सगळ्यात पहिलं मंगळसूत्र अतिशय सुंदर असा मिनिमम लुक तयार करण्यासाठी व्हिक्टोरियन मंगळसूत्रांचं स्पेशालिटी ही असते की त्यांचं पॉलिश हे थोडंसं अँटिक पॉलिश असतं, त्याच्यामुळे ते लवकर खराब होत नाहीत, खूप छान दिसतात. छान सेटिंगचे स्टोन बसवलेले असतात. ह्याला सुंदर असं बारीक फुलांचे डिझाईन आहे, कानातले सुद्धा खूप छान येणार आहेत. ह्याला मी तीस इंचाची लाईन लावलेली आहे. तुम्ही तीस इंच, चोवीस इंच, छत्तीस इंचाची लाईन मागवू शकता, तुम्हाला जशी हवी तशी. जर तुम्ही ऑर्डर देताना काहीच मेन्शन नाही केलं तर आमच्याकडनं व्हिडिओमध्ये दाखवलेल्या लेंथची साईज तुम्हाला पाठवली जाईल. तीस इंच मंगळसूत्र किंवा छत्तीस इंच मंगळसूत्र मागवू शकता. ह्याची किंमत असणार आहे फक्त चारशे ऐंशी रुपये free shipping. Four eighty rupees free शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. प्रीमियम क्वालिटीचं मंगळसूत्र आहे. व्हिक्टोरियन मंगळसूत्रामध्ये green colour, white colour, red colour हे खूप छान वाटतात आणि जे वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन सोबत मॅच सुद्धा होतात आपल्या साड्यांसोबत, ड्रेसेस सोबत. आता मी गळ्यात घातलेलं जे मंगळसूत्र आहे ते अतिशय सुंदर व्हाईट आणि ग्रीन कलरच्या स्टोनचं आहे. त्याला कानातले सुद्धा तसेच आहेत. ते सेम मंगळसूत्र मी दाखवते तुम्हाला आता. अतिशय सुंदर दिसणारं हे मंगळसूत्र. मी गळ्यामध्ये आता जे घातलंय त्याला अठरा इंचाची लाईन लावली आहे, तुम्ही त्याला चोवीस इंचाची किंवा तीस इंचाची लाईन सुद्धा लावू शकता. खूप सुंदर असं हे पेंडंट, आणि त्याला मॅचिंग असे कानातले, कानातले सुद्धा खूप छान असे प्रीमियम साईजचे आहेत, एकदम लहान नाही आहेत. अतिशय सुंदर दिसतं हे मंगळसूत्र. किंमत असणार आहे ह्याची पाचशे नव्वद रुपये free shipping, five ninety rupees free shipping. तुम्हाला किती इंचाचं हवं आहे हे तुम्ही मेन्शन करा ऑर्डर करताना, म्हणजे त्या उंचीचं तुम्हाला ते देता येईल. जर तुम्ही मेन्शन नाही केलं तर तुम्हाला ह्याचं चोवीस इंचाचं मंगळसूत्र मिळेल. फाय नाईन्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे विक्टोरियन क्वालिटीचं अतिशय सुंदर असं रेखीव मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लगेचच बुक होईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, विक्टोरियन मंगळसूत्रांचा जो स्टॉक आहे तो खूप लिमिटेड असतो, कारण की तो मिक्स कलरमध्ये येतो. सेम स्टॉक रिपीट खूप कमी वेळा होतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठलीही डिझाईन आवडली असेल तर जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर ऑर्डर करा. प्रत्येक डिझाईन्सचे, प्रत्येक कलरचे जास्त पीस अवेलेबल नसतात, त्याच्यामुळे जोपर्यंत अवेलेबल आहेत तोपर्यंत तुम्ही त्याला ऑर्डर करू शकता. सेम पॅटर्नमध्ये रेड कलर घेऊन आलो आहोत आपण. अठरा इंच, तीस इंच, चोवीस इंच तुम्ही कोणत्याही लाईन लावू शकता. ब्लॅक लाईन्स यांना खूप छान दिसतात. पाचशे नव्वद रुपयाची किंमत असणार. प्रीमियम क्वालिटीचं Victorian mangalsutra five ninety rupees free शिपिंगमध्ये available आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक होईल. इतक्या सुंदर क्वालिटी आहेत की लवकरात लवकर स्टॉक आउट होतात, त्याच्यामुळे जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत ऑर्डर करू शकता. नेक्स्ट व्हाईट स्टोनमधलं एक अतिशय सुंदर डिझाईन. खूप हेवी डिझाईन्स नाही आहेत, मी सुरुवातीला ज्या दाखवते आता या व्हिडिओमध्ये. मिनिमल लुक किंवा एकदम डिसेंट लुक ज्यांना क्रिएट करायचं आहे, ऑफिस वेअरसाठी वगैरे खूप छान आहेत. खूप हेवी पेंडंट्स नाही आहेत ह्यांचे. सुंदर असं हे मंगळसूत्र बघा, पेंडंट किती छान आहे. चौकोनी स्क्वेअर शेपचे छोटे छोटे त्याला पॅचेस लावलेत. कानातलं पण किती सुंदर आहे, एकदम मीडियम साईज आहे, खूप लहान नाहीये, म्हणजे तुम्ही हे वेगवेगळ्या आउटफिटवर सुद्धा घालू शकता. प्रीमियम क्वालिटीचं आहे. किंमत असणार आहे ह्याची पाचशे साठ रुपये free shipping, five sixty rupees free shipping. ह्याला तुम्ही तीस इंचाची किंवा चोवीस इंचाची किंवा अठरा इंचाची लाईन सुद्धा लावून मागू शकता, छत्तीस इंचा सुद्धा मागू शकता. खूप छान दिसतात, फ्लेक्झिबल आहे ती मंगळसूत्र. यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल आहेत, मी वन बाय वन सगळे कलर दाखवते. फाय सिक्स्टी रुपीज फ्री शिपिंगमधलं हे विक्टोरियन मंगळसूत्र स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. आणि व्हाईट कलरची स्पेशालिटी अशी आहे की ती कुठल्याही वेगवेगळ्या आउटफिटसोबत, कलर कॉम्बिनेशन सोबत जातात. आता ह्या सेम कलरमध्ये, सेम पॅटर्नमध्ये रुबी ग्रीन कलर आपण घेऊन आलो आहोत. सगळे स्टोन हे सेटिंगचे आहेत, चिटकवलेले नाही आहेत.
Five sixty rupees free shipping, पाचशे साठ रुपये फ्री शिपिंग. ह्यांची हाईट जर तुम्ही तीस किंवा चोवीस इंच घ्याल तर ते छान चेस्टपर्यंत दिसतात, खूप जास्त खाली जात नाहीत आणि त्याच्यामध्ये जास्त छान दिसतात. ज्यांना छत्तीस इंच हवंय, तीस इंच हवंय, तशी लेंथ तुम्ही मागवू शकता. सेम प्राइसमध्ये तुम्हाला ह्या लेंथची मंगळसूत्र मिळतील. खूप सुंदर दिसतं हे कॉम्बिनेशन. प्रीमियम क्वालिटी, व्हिक्टोरियन क्वालिटीचं मंगळसूत्र आहे, साधी क्वालिटी नाहीये. त्यामुळे जेवढ्या लवकर ह तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. सेम पॅटर्नमध्ये मी व्हाईट कलर दाखवला, आता ग्रीन कलर दाखवला. आता अतिशय सुंदर असा रेड रुबी स्टोन दाखवते. डाळिंबी आकार, डाळिंबी रंगाचा म्हण कलर आहे ह्याच्यामध्ये. आणि कानातले खूप सुंदर आहेत, खूप लहान कानातले नाही आहेत, असे मीडियम आकाराचे कानातले आहेत, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या ड्रेसेस बरोबर वगैरे त्याला पेअर करू शकता. प्राइस सेम आहे, पाचशे साठ रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. लेंथ मंगळसूत्राची तुम्हाला किती इंच हवी ती तशी तुम्ही सांगायची. जर तुम्ही नाही सांगितली तर आम्ही व्हिडिओमध्ये तीस इंच किंवा चोवीस इंच दाखवली असेल तेवढी तुम्हाला पाठवली जाईल. प्रीमियम क्वालिटीचं Victorian mangalsutra पाचशे साठ रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. पुढच्या मंगळसूत्राचं पेंडंट बघून घेऊ शकता. खूप सुंदर असं मोठं पेंडंट आहे, त्याचं साईज पण मोठं आहे आणि त्याच्या कानातले सुद्धा अतिशय मस्त मोठ्या साईजचे आहेत. फुलांचं डिझाईन आहे, ग्रीन आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे याला. मी याला छत्तीस इंचाची चार लाईनची सर लावली आहे, तुम्ही याला तीस इंचाची सर सुद्धा मागवू शकता. प्रीमियम क्वालिटी, तुम्ही फॅन्सी साड्यांवर किंवा ट्रेडिशनल साड्यांवर सुद्धा ह्याला पेअर करू शकता. अतिशय सुंदर दिसतं आणि ह्याची किंमत असणार आहे आठशे नव्वद रुपये free shipping. Eight ninety rupees free शिपिंगमध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. ह्यांचे खूप लिमिटेड पीस असतात. जर तुम्ही आज तो व्हिडिओ बघत आहात किंवा रील पाहत आहात आणि असं विचार कराल की आठवड्याभराने मागवू, तर कदाचित तेवढ्या दिवसापर्यंत पण हा स्टॉक राहत नाही. सेम पॅटर्नमध्ये कलर चेंज आहे. ऑप्शन्स खूप छान छान आहेत बघा. व्हाईट कलरचा जो ऑप्शन आहे ना तो सगळ्या साड्यांवर, सगळ्या आउटफिट्सवर जातो. Eight sixty rupees free shipping. Victorian mangalsutra, big size pendant, कानातले सुद्धा अतिशय मस्त असे प्रीमियम साईजमध्ये आहेत. क्वालिटीमध्ये खूप छान पद्धतीची क्वालिटी आहे. छत्तीस इंच चार लाईन मंगळसूत्राची लावलेली आहे मी याला. तुम्ही तीस इंच सुद्धा लावून मागवू शकता. छत्तीस इंच लाईन लावल्यावर पेंडंट जर असं खाली मोठं असल्यामुळे हे अडतीस इंचापर्यंत वगैरे जाणार मंगळसूत्र. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. व्हाईट कलरचा लिमिटेड स्टॉक आहे. ज्यांना कोणाला व्हाईट कलरची मंगळसूत्र हवी असतील प्लीज स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. सेम पॅटर्नमध्ये आणखीन एक कलर आहे. मी आधी ग्रीन कलर दाखवला, त्यानंतर व्हाईट कलर दाखवलाय आणि आता पुढे डाळिंबी कलर आहे.
मी सतत त्याला डाळिंबी कलर यासाठी म्हणते कारण की हा पूर्ण रेड असा नाहीये, अतिशय सुंदर असा डाळिंबी शाईन आहे त्याला. बघा पेंडंटचं डिझाईन बघा, डिझाईन तर सेम आहे, त्याच्यामध्ये अतिशय सुंदर असे डाळिंबी रंगाचे स्टोन्स आहेत. कानातलं आणि पेंडंटचं डिझाईन खूप छान आहे. चार लाईनची सर लावल्यामुळे मंगळसूत्र खूप भारदस्त दिसतं, साड्यांवर ड्रेसेसवर खूप मस्त वाटतं. छोट्या मोठ्या इव्हेंट्सना घालू शकता, लग्न समारंभांमध्ये सुद्धा घालू शकता. खूप छान ट्रेंडी मंगळसूत्र आहेत ही. एट सिक्स्टी रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. Victorian mangalsutra म्हटली की छान असं शायनी किंवा डायमंडचं कलेक्शन तर येतच आपल्या डोळ्यासमोर, पण ह्याच्यामध्ये सुद्धा जरा आपण आणखीन थोडासा फॅन्सी लुक आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता जे मी मंगळसूत्र दाखवते, आतापर्यंत दाखवलेल्या मंगळसूत्रांपेक्षा थोडासा हटके लुक आहे. सुरुवातीला तुम्ही फक्त पेंडंटचं डिझाईन बघून घ्या, किती सुंदर आहेत. मस्त अशी वरती फुलं आहेत मोठी आणि ठसठशीत त्याला खाली ग्रीन कलरचे स्टोन लावलेले आहेत. आता लाईन बघून घेऊ शकता, सिक्वेन्समध्ये चार लाईन मंगळसूत्र आहे. प्रत्येक लाईन सेपरेट तुम्हाला दिसते इकडे आणि त्याला कानातले पण अतिशय सुंदर आहेत. टॉप सारखे आहेत, छान असं फुल आणि त्याच्या खाली तसाच ड्रॉप शेपचा तो ग्रीन कलरचा स्टोन. चार लाईन मधलं हे मंगळसूत्र आहे. ह्याच्यामध्ये दोन साईजेस अवेलेबल होणार आहेत, तीस आणि छत्तीस इंच. तीस आणि छत्तीस inch, nine seventy rupees free shipping, नऊशे सत्तर रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. लिमिटेड स्टॉक आहे. खूप जणींना ही अशी मंगळसूत्र हवी असतात. जर तुम्ही इंस्टाग्रामला वगैरे आजकाल ह्यांचे छान छान रील्स बघता, खूप सुंदर सुंदर कॉम्बिनेशन्स असतात. किमती ह्यांच्या सगळ्या बाराशे तेराशेच्या वरती असतात. आपल्याकडे हे same mangalsutra nine seventy rupees free शिपिंगमध्ये आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. ग्रीन कलरचा जो स्टोन आहे तो रुबी स्टोन आहे, खूप शायनी स्टोन आहे, खूप छान दिसतो. सेम कॉम्बिनेशनमध्ये रेड कलर सुद्धा आहे आणि किमती सेमच राहणार आहेत. फक्त मी तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे दाखवते, म्हणजे तुम्हाला त्यातलं चॉईस करायला जास्त इझी होईल. सेम मंगळसूत्राचं पॅटर्न आहे बघा, रेड कलरमध्ये डाळिंबी कलर म्हणू शकता, अतिशय सुंदर दिसतं. प्रत्येक त्याचं लटकन बघा, त्याचा स्टोन किती सुंदर आहे, सेटिंगचा बसवलेला आहे. Premium quality Victorian mangalsutra nine seventy rupees free शिपिंगमध्ये अवेलेबल आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे ऑर्डर लगेचच बुक करता येईल. छत्तीस इंच लाईन लावली तर ह्या मंगळसूत्राची लेंथ अडतीस ते चाळीस इंचापर्यंत जाणार, कारण की पेंडंट खाली असं छान त्याला कर्व शेप आहे. तीस इंचाची लाईन लावली तर ते बत्तीस ते चौतीस इंचापर्यंत जाणार. तर तुम्हाला किती इंच हवं हे तुम्ही स्पेसिफिक सांगणं गरजेचं आहे, नाहीतर मग एक स्टँडर्ड साईज छत्तीस इंचाची आमच्याकडनं पाठवली जाते.
Victorian मंगळसूत्रांचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. यातलं जे तुम्हाला आवडेल ते लगेचच सिलेक्ट करा आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करून ऑर्डर प्लेस करा, कारण की स्टॉक खूप लिमिटेड असतो. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.